सगळे. आणि आम्ही दोन कार्यक्रम आटोपले. साहेबांना हळूच म्हटलं, सर आपल्या ऑफिसचं उद्घाटन करायचंय अजून नाही, शंभर टक्के करायचं. ते जनतेसाठी ऑफिस आहे त्यासाठी करायचंय, तुझं ऑफिस आहे म्हणून नाही करायचं.
क्या बात.
ठीक आहे. आलो आम्ही, ऑफिसचं उद्घाटन केलं. आता आमचा परिसर कसा एकदम सुशिक्षित सर्व लोक होते. सगळे उशीर झाल्यामुळे लगेच जागेवर, अहो खूप उशीर झाला, चला चला लवकर या. त्यावेळेस खासदार गजानन बाबर साहेब पण होते त्यावेळेस आलेले तिथे कार्यक्रमाला आणि आपले बाकीचे नेते होते. साहेबांनी मला म्हटले, अरे तू खूप मोठा भाग्यवान नगरसेवक आहेस की प्रदेश अध्यक्षाच्या हातून तुझं ऑफिसचं उद्घाटन होतंय.
क्या बात.
हा, तर ते झाल्यानंतर साहेबांनी तेव्हा म्हणले, बघा ऑफिसचं उद्घाटन उशीर जरी झाला असेल तर इथं येणाऱ्या माणसाच्या कामांना उशीर झाला नाही पाहिजे. आपण संघाचे स्वयंसेवक आहोत, आपलं प्रथम कार्य प्रथम राष्ट्र, मग पक्ष, मग स्वतः. प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीचं काम झालं पाहिजे. म्हणजे हे तेवढ्या शब्दामध्ये मार्मिक गोष्टीत मला शिकून गेली की इथं तू कार्य करायचे, लोकांची कामं करायची, ऑफिस म्हणून नुसतं ऑफिस सारखं बसायचं नाही. दुसरी गोष्ट, आता तुम्ही बघितलं असेल मध्यंतरीचा काळ जेव्हा सरकार शिवसेना आणि भाजपची महायुतीमध्ये आपण लढलो, परंतु ठाकरे गटाने वेगळा निर्णय घेतला आणि त्यावेळेस वेगळं झालं, तरी पण विरोधी पक्ष नेते म्हणून एकदम यांनी ठोस भूमिका राहिली, नाराज झाले नाहीत. त्याच्यानंतर ज्यावेळेस अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब यांच्याबरोबर सरकार स्थापन झालं, पण त्यावेळेस स्वच्छ मनाने, नितळप्रमाणे, आनंदाने मुख्यमंत्री पदाचं जे मुख्यमंत्री साहेब एकनाथजींना दिलं, एकदम बहाल केलं, बिलकुल मनात हुसवा फुगवा न ठेवत. तर हे संघातून शिकवण आलेली आहे, हे संस्कार आहेत. आणि हे सगळं करत असताना पहिला उद्देश काय, तर पहिलं राष्ट्र, मग पक्ष आणि मग स्वतः. जर स्वतःची भूमिका असेल, ह्याच्या जागी जर दुसरा कुठला नेता असता तर आखाड तांडव केला असता, दहा पंधरा दिवस सरकार स्थापनच झालं नसतं, वरिष्ठांना एवढं हैराण करून सोडलं असतं, मग विनंती करायला लागली असती किंवा वेगळं पण झालं असतं.
मस्त झालं. खरंय, खरंय.
पण हे जे संस्कार आहेत संघातून आलेले आहेत. आणि पहिलं प्रामुख्याने म्हणजे जे काय करायचे या जनतेसाठी करायचे, या राज्यासाठी करायचे, ह्या राष्ट्रासाठी करायचे, हे संस्कार आहेत त्यांचे. आणि तेच कर्तव्य समजून ते केलं जातं. आता वाढदिवसाचं राजाभाऊंनी सांगितलं मागाशी, फ्लेक्स लावायचे नाही काय नाही. बाकीचे नेते म्हणजे नगरसेवक जरी झालं तर कार्यकर्ता नव्हतं, पन्नास फ्लेक्स लावा, वाढदिवस मोठे मोठे केक कापत आहे. आमचे साहेब कधीच म्हणत नाही वाढदिवसाला फ्लेक्स लाव, किंवा उलट सांगतात लावू नका, हे जे पैसे आहेत हे जनतेच्या कामासाठी वापरा. आता एवढं मोठं रक्तदान शिबिर अख्ख्या महाराष्ट्रात घ्यायला लावलेलं आहे. आज कमीत कमी हजारोच्या संख्येने रक्तदान झाले पिंपरी चिंचवड शहरामध्ये. वीस ते पंचवीस कॅम्प आहेत, महेश दादांनी घेतले, शंकर भाऊंनी घेतलेले आहेत, आमच्या अध्यक्षांनी घेतले आहेत, अमित गोरखेंनी घेतले आहेत, प्रत्येक मंडल अध्यक्षांनी.
क्या बात. छान.
आणि खालपर्यंत यंत्रणा फक्त कार्यकर्ते म्हणून नाही तर प्रत्येक कार्यकर्त्याला काम देतात.
हे नुसतं नेत्यांना सांगत नाही. तर हे त्यांचं कर्तव्य जे आहे ते स्वतः लक्षात ठेवूनच काम केलं जातं. फक्त स्वतः स्वतःचा परिवार आणि आपले कार्यकर्ते हे त्यांचं कर्तव्य नाही. ते भारतातील, राज्यातील, महाराष्ट्रातील प्रत्येक जनता, त्याचा उदरनिर्वाह होणं गरजेचं आहे, त्याला चांगले विचार भेटणार आहे, त्यांना सुखसुविधा भेटलं गेल्या पाहिजेत, हे त्यांचं कर्तव्य समजून ते काम करत आलेले आहे.
छान.